श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्ट खरसुंडी व गुरव समाज खरसुंडी याच्या वतीने सार्वजनिक व्रतबंधन कार्यक्रम म्हणजेच मौजी बंधन सोहळा 29 मे 2025 रोजी आयोजित केला आहे. तरी इच्छुक बटूच्या पालकांनी आपली नावे देवस्थान ट्रस्ट ऑफिसमध्ये नोंद करावीत असे आवाहन केले आहे. या कार्यक्रमासाठी नोंदणी फी 1100 रुपये आहे. या कार्यक्रमाचे स्थळ श्री सिद्धनाथ मंदिर, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. नाव नोंदणीसाठी संपर्क श्री अरुण उपाध्ये, 9420339745. श्री विजयकुमार भांगे, 99709029700. श्री मंगेश भुडकर, 9970757510. श्री सतीश भांगे, 7745027227. श्री निलेश पोमधरणे, 9421223751. बटूच्या पालकांनी मुंजीसाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे बरोबर आणायचं आहे. हळद कुंकू, अक्षता म्हणजेच तांदूळ, आंब्याचे डहाळे, पळसाचा फाटा, फुलांच्या व मोत्यांच्या मंडवळ्या, दोरागुंडी, नवीन सूप, कुलदेवतेचा टाक, रवी बाळकृष्ण मूर्ती, भिक्षावळीसाठी पदार्थ, लंगोटीसाठी व झोळीसाठी कापड किंवा उपरणे, देवक प्रतिस्थापनेसाठी 2 पीस, विड्याची पाने 30, सुपारी 30, ओट्या 2 म्हणजेच 5 खण, होमासाठी काळी माती व वाळू, समिधा, उंबर, वड, आंबा, पळस, एक माप तूप, मुलाचा पोशाख, कलश, पंचपात्र, संध्याची पळी आणि चमचा, लिंबू 2, जिरे, साखर, श्रीफळ 6, पाट 2 आणि चौरंग 1. या कार्यक्रमाचे आयोजक श्री नाथ देव देवस्थान ट्रस्ट खरसुंडी व गुरव समाज खरसुंडी.